विकासजी भगीरे सर यांच्या वतीनं एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची ती स्पर्धा डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या माध्यमातून रुई रामेश्वर लातूरला संपन्न होत असते आणि या वर्षीचा तो महावीर केसरी किताबाचा मानकरी आहे. तर महारुद्र काळेल हा पुणे महाबली केसरी किताबाचा मानकरी आहे, हवेली केसरी किताबाचा मानकरी आहे. Bagheera industry limited solar division Komal यांच्याकडून एक लाख एकावन्न हजार रुपये इनाम आहे विकासजी बगेरिया सर आणि त्यांच्या टीम कडून. पेट्यावाले माझ्या समोर असं उभं राहिले मला कुस्ती दिसणार नाही. पेटी बांधायला एक ते या बाजूला गेला तर त्या बाजूला गेला. कुस्ती करा चेतन आणि राहुल सोळ, कुस्ती करा.
खंगेश्वर सर, आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चोवीस फेब्रुवारीला राजूरला या ठिकाणी भव्य दिव्य आखाडा दरवर्षी पार पडतो.
बोला बोला. वा, वाढदिवसाला नाहीतर गौतमी पाटील नाचवणारे काही कमी नाही तर. हो, समाजाला घडवायचं का समाजाला बिघडवायचं आपण ठरवायचं असते. आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त चोवीस फेब्रुवारीला फार मोठं मैदान ते घेत असतात. समाजाला काहीतरी आदर्श देण्याचं काम डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या माध्यमातून संपन्न होत असते आणि आजही या मैदानासाठी त्यांनी तीन लाख एक्कावन्न हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. दातृत्व असावं लागतंय, त्याच्यामधून कर्तृत्व दिसत असते आणि ज्याच्याकडे कर्तृत्व आहे त्याच्यामधून नेतृत्व निर्माण होत असते. एक साधा जिल्हा परिषद सदस्य असणारा व्यक्तिमत्व गेली दहा वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करताय. एवढं सोपं काम नाही, लोकांमध्ये कामच करावं लागतंय. डॉक्टर साहेब, लोक सहज मतदान देत नाही, ते दिवस संपले आता पहिल्यासारखे. नेता पाच वर्षाने आला मतदान दिलं असं होत नाही. प्रत्येक गावावरती पकड असणारे डॉक्टर किरणजी लहामटे साहेब. शाबास. दुहेरी पटा लावला गोडगे बलान महारुद्र काळेला छातीचा बोजा पाठीवरती टाकलाय. ओ टाळ्या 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 टाळ्या.
थांबायचं नाही सूळ.
आणि ही चारही पोरं जी मैदानात लढतात ना मंडळी, ही सगळी महाराष्ट्र केसरीला गादी आणि माती भागामध्ये नंबर काढलेले महाराष्ट्र केसरी गट सांगतोय. महाराष्ट्र केसरीले वजन गट नाही सांगत, खुला गट सांगतोय महाराष्ट्र केसरीचा.
राहुल आणि चेतन कुस्ती कराय दोघेही.
राहुल सोळारी चेतन कुस्ती करा, कुस्ती करा.
चेतन आणि राहुल, सुहास गोडगे. इथं प्रिंटिंग मिस्टेक झाली कमिटी, इथं सुहास घोडके केले ते गोडगे आहे आणि महारुद्र काळे केले, महारुद्र काळे आहे त्याचं नाव. हा, एक पुणे जिल्ह्यातला आणि एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. इकडच्या बाजूला एक सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला राहुल सुळ, अलीकडच्या बाजूचा स्टेजच्या बाजूला लढणारा, तर काळी चड्डीवर परिधान केलेला पारनेरचा चेतन रेपाळे, युवराज पठारेंचा भाचा. त्या चेतन रेपाळेचा महाराष्ट्र केसरीला कांस्य पदक आहे. गांधीबागमध्ये राहुल सुळला पराभूत केला तर तिथं पदक मिळवलं. आज तीच कुस्ती पुन्हा एकदा कोंबाळण्यामध्ये लागलेली आहे. आणि पलीकडे सुद्धा सुहास गोडगे क्वार्टर फायनल पर्यंत पोहोचला होता. हा, सेमी फायनल पर्यंत सुहास आला होता आणि कांस्य पदकाचा मानकरी ठरला.
वस्ताद, दोघांनाही पाच मिनिटाचा टायमिंग आहे.
बोला.
कुस्ती चितपट करायची दोघांनी पण पाच मिनिटात.
आणि
का अजून कुस्तीचा निकाल खालीवर काही चालेल नाही, कुस्ती करायची दोघांनी पण.
महारुद्र विरुद्ध सुहास ही कुस्ती महाराष्ट्र केसरीला क्वार्टर फायनल आली होती. म्हणजे या दोन्ही कुस्त्या नगर मुक्कामी जी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली, डॉक्टर साहेब संग्रामभैया जगतापांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये या दोन्ही पैलवानांच्या कुस्त्या एकमेकांबरोबर महाराष्ट्र केसरी आल्या होत्या. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या आपल्या आखाड्यात चालवत कोंबाळणेकरांसाठी टाळ्या वाजवा जरा उत्सव कमिटीसाठी. किती जर महाराष्ट्र केसरी गेलेला माहिती नाही महाराष्ट्र केसरी बघायला, पण आज महाराष्ट्र केसरीला ज्या सहा सहा मिनिटात निकाल लागणाऱ्या कुस्त्या आज अर्धा पाऊण तास चालू आहे. खट आणि काटा कुस्त्या पाहायच्या तर कुठं कोंबाळण्यामध्ये. आणि एक तारखेला एक मेला वाडीवरे मुक्कामी या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातील टॉपचं मैदान होणार आहे. अंबादाजी कालेकर गवळी वाजतात, गणपती तुंबळे आणि त्यांचे सर्व सहकारी जाहीर करताय. प्रेक्षक मंडळी नोंद घ्या. शबास, आक्रमक होते महारुद्र सुहास गोडगे. तिकडं कुंडीला बसला, पापण्या तेवढ्या मिटू नका. ओ कुंडी, कुंडी कुणाची खासियत? किरण भगतची खासियत. करा की टाळ्या, काय कुस्ती चालली पलीकडची. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं का सगळं डीरला घालायचं? हो, काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुळवाच्या दांड्या. हो, माझं एवढं लिटर डेअरीला जातं, तेवढं लिटर डेअरीला जातं. आठ झिरोची फॅट आहे, नऊ शून्यची फॅट आहे, चौसष्टचा बाजार आणि पासष्टचा बाजार, आणि पोराचं पायात पाय गुंतून पडतोय. या काय करायचं तुमच्या इस्टडीला? कोणी कोणाची इस्टड बघायला येत नाही.
मगाशी आमदार साहेब मी जाणीवपूर्वक सांगितलं, मुकेश नानाने किती वर्ष सर्व्हिस केली असती तरी महाराष्ट्रानं लवकर दखल नसती घेतली, पण पोरगा महाराष्ट्र केसरी झाला, अख्खा महाराष्ट्र गाजवतोय. लोकांना नानाचा चेहरा माहिती नाही, पण मुकेश सदगीर नावाचा कोणतरी शिक्षक आहे आणि त्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला हे माहिती आहे. पैलवान हे घराचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं भूषण असतो. बाहेर गेल्या बरीच मंडळी काय सांगतात, आमच्या गावचा हर्षद सदगीर, आमच्या गावचा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असावं?
राहुल आणि चेतन, चेतन राहुल दोघेही थांबू नका.
एकदा जरा
का थांबला चेतन?
तुम्ही उभा राहा तानाजी, उभा राहा. एकदा सर्वांनी हात वर करा. ओ जनसागराचा महासागर झालाय. कॅमेरावाले जरा फिरवा. जे जे हात वर करणार नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीभ नाही. एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंगबली की. आवाज अजून आला नाही, बऱ्याच जणांनी तोंड उघडली नाही. मुक वाचल मुक पुढच्या जन्मी, मी काळ्या जीवाचं आहे. हो, एकदा हात वर करा पुन्हा एकदा. बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, प्रभू सिया रामचंद्र की, काशाई माता की. धन्यवाद. अवघी दुमदुमली कोंभाळणे नगरी. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये कोंभाळण्याचा आवाज घुमलेला आहे. जरा आजूबाजूला फिरवा कॅमेरामन, बघा जरा पब्लिक. अख्ख्या महाराष्ट्रभर एवढं पब्लिक कुठंच नसतंय तेवढं कोंभाळण्यात असतंय.
चेतन तू कुस्ती थांबवायची नाही. चेतन, राहुल, राहुल तू कुस्ती थांबवू नकोस, तू तुझं काम कर.
कुस्ती करा.
चेतन, चेतन बोट सोडायची. राहुल तू तुझं काम कर.
शबास.
राहुल राहुल तुझं काम चालू दे, थांबू नको,
उभं राहिलेले खाली बसा.
थांबू नको.
बस. राहुल आणि चेतन कुस्ती करा.
चेतन पाठीमागं पळ पळू नका.
माग सरायचं नाही.
पैलवान चेतन रेपाळे,
चेतन माग सरत नाही, पिंड्या माग सर नको. कुस्ती करा मध्ये. असं जर केलं तर कुस्ती सोडवणार नाही
राहुल तुझं काम चालू दे, चल.
आणि पॉइंटवर बी लागणार नाही. राहुल सोड, अटॅक आणि आक्रमण पाहिजे.
इकडं सुहास गोडगेनं कब्जा घेतलाय. एकलंगी भरण्याचा प्रयत्न होता, तो महारुद्रानं हुकवलेला आहे. मध्ये घ्या, शबास, घ्या मध्ये. मर्दोमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. मर्दोमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे गदा. आणि एक नंबरच्या कुस्तीवरती कुशाबा त्रिंबक सदगीर यांच्या स्मरणात लक्ष्मण कुशाबा सदगीर यांच्याकडून गदा आहे. दत्ता विमाजी सदगीर संचालक यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. दत्ताभाऊ सदगीर आपला मनापासून धन्यवाद आहे. त्यांच्या मनाला कुस्तीची कॉमेंट्री भावलेली आहे आणि त्यांनी माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. शबास शबास शबास. पापण्या तेवढ्या मिटू नका, काहीही घडू शकत. हो, ढकलू नका, मध्ये कुस्ती करा. शबास महारुद्र, शबास सुहास, काही घडू शकत, पापण्या तेवढ्या मिटू नका. ओ आकडीवर आकडी, आकडीवर आकडी, टाळ्या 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 टाळ्या. सम समान संधी. बारकाली माग घ्या.
चेतन आत,
यांची सगळ्यांची वजन शंभर प्लस आहे.
चेतन आतमध्ये चल,
अंगावर पडला तर चपातीच होईल आणि घरी काय पडलं होते सांगायची सोय नाही.
चेतन आतमध्ये चल. चेतन कुस्ती करणार आहे
शबास आकडी. ओ ओ अरे बाप रे बाप, टाळ्या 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 टाळ्या.
करणार आहे का चेतन कुस्ती? चेतन, चेतन रेपाळे,
चल चेतन चल आतमध्ये. शबास. आणि इकडं महारुद्र काळेलनं कब्जा घेतलेला आहे. चेतन चला कड्यामध्ये. चेतन काय झालं? हा चेतन आतमध्ये चल की दोन मिनिटं बाळा, आतमध्ये चल.
चेतन रेपाळे आत चल,
निर्णय काय ते पंच घेतील, तू आतमध्ये चल.
आत आत आतमध्ये चल, एक मिनिट आतमध्ये.
पायाला इंजुरी आहे, चल आतमध्ये. पलीकडं सुहास आणि महारुद्र. हो, आणि इकडं राहुल सोळा विजय केलं. टाळ्या वाजवा जरा. चेतन पाकिट घेऊन जा आपलं लगेच. थांब जरा, थांब, लगेच घेऊन जा तिथून. सार्थक महाराष्ट्र केसरी पलन हर्षवर्धन सदगीर यांचे पाचशे रुपये राहुलला. त्याचप्रमाणे नितीन नवीनजी सिंगोडिया सर यांचंही बक्षीस आहे. त्याचप्रमाणे नितीनजी सदगीर डेप्युटी कलेक्टर यांच्याकडून अकराशे रुपये घेऊन जायचंय राहुल.
चांगल्यावरती चांगला विजय. धर्मेंद्र कोहली Mahendra Gaikwad पहिला पुकार. धर्मेंद्र कोहली Mahendra Gaikwad मैदान में आइए पहलवान जी. ओ झोळी बांधली तिकडं महारुद्र काळेल ना. ओ बाजूला सरा पकडा, अलीकडे अलीकडे माग लोक कुस्ती बघतायत. शबास. एक चाक मारण्याच्या तयारीत महारुद्र काळे. समटोन बसलाय तो Suhas Godage. याच साठी केला होता अट्टहास. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. असा मातीचा चिखल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय. तो का म्हणे त्याला पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे ते का म्हणे, त्याला जातीवंत असावं लागते. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा तिकडे त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असते. धडधड वडवड पाडपाड करणारी अचानक वाजतात नका हो. हो इथं बसून धडधड वाडवाड पाडपाड करणं लय सोपं आहे. Mahendra Gaikwad धर्मेंद्र कोहली. चलिए फुलांजी, एक टॉपचं कुस्ती मैदान कोंभाळण्याला संपन्न होतंय आणि या मैदानामध्ये जेवढे लढले लामटे साहेब सगळे टॉपचे Maharashtra champion लढले. आम्ही दररोज याच व्यवसायात आहे. काल पुण्यात होतो, आज इथं आहे, उद्या शिर्डी देवस्थान आहे, परवा पुण्यात आहे. महिना दीड महिना झाला मागही चालून पुढे बी तेवढंच आहे. आतापर्यंत नऊशे प्लस मैदान झालेत माझी, पण एवढ्या तगड्या कुस्त्या अजून कोणत्या मैदानात जोडल्या नाही. एकदा सदगीर पैलवानसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. बऱ्याच मैदानामध्ये पंधरा वीस मिनिटानंतर सोडतात कुस्ती, पण इथं ते नाही. जर दुखापत असेल तरच, अदरवाईज कुस्तीचा निकाल लागतोच. आणि आता शेवटची एकच कुस्ती राहिलेली आहे, Mahendra Gaikwad विरुद्ध धर्मेंद्र कोहली. चला कुस्ती करा. हाताचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे महारुद्र काळेलना. महारुद्र काहीतरी करायचं, नुसतं बसायचं नाही. शिंदे वाजतात नसेल काय होतं उठून लावा कुस्ती, काय अडचण नाही. काय करणार नसतील जीवन असतात तुम्ही निर्णय घ्या. तो नुसतं ते बघायला लोक थांबलेले नाहीयेत. शेतकरी माणसं या भागातली, इथं सगळ्यांची दूध दुभती जित्राबाई काही जण धारा काढायची अजून बाकी असतील.
शबास. ओ ओ अचानक बसा शांत, सगळे बसा शांत. येदोळपर्यंत सगळी उभा राहून बघत होते, आता शिस्तीला लागलं तर माझा घसा बसला, खाली बसा खाली बसा म्हणून सांगू. शबास. कुस्ती करा. एक चाक मारण्याच्या तयारीत महारुद्र काळेल. शबास महारुद्र, शबास सुहास. पापण्या तेवढ्या मिटू नका. मगाशी जो गामा पैलवानांचा इतिहास सांगितला त्याच्यावरनं पुढं म्हण पडली, फोटोग्राफर लय मोठा गामा लागून गेला काय. किती मोठा पैलवान असेल गामा पैलवान? आज शंभर वर्षानंतर सुद्धा लोक नाव घेतात, लय मोठा गामा लागून गेला. अशी ही कुस्ती काळापरत्वे उत्क्रांत होत गेली. उत्तर भारतातली कुस्ती आणि दक्षिण भारतातली कुस्ती प्रभू हनुमंताने एकरूप केली आणि तिला आधुनिक स्वरूप दिलं. तिला हनुमंती कुस्ती म्हणतात. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार. आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो, हा नियम प्रभू हनुमंताने घालून दिला. जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्धी Naveenji sir, I have done my masters from the Gokhale Institute. I have completed my M S C in economics. I have qualified my SET and NET in the economics. And I am graduated from the Ferguson. हो, बऱ्याच जणांचा समज असेल हातात माईक आणि कान मोडाय म्हणून म्हणतोय पोरग पैलवान करा, असं नाही. काळाची गरज आहे. जोपर्यंत व्हाईट कॉलर जॉब मधली लोक या खेळाकडे सन्मानाने बघणार नाही तोपर्यंत ही कुस्ती सुधारणार नाही, हा माझा ठाम विश्वास आहे. गुणावर कुस्ती लागली ओ आणि सुहास गोडगे विजयला टाळ्या करा. आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा विजय झालेला आहे. आणि आमदार साहेब, तुमच्या प्रचाराला ज्या संध्याताई सोनवणे येतात.